लोकसभेच्या 2024च्या निवडणुकीत माढा मतदारसंघ राज्यात सर्वाधिक चर्चेत आहे. madha loksabha मतदारसंघातील उमेदवारीचा तिढा अगदी पहिल्या निवडणुकीपासून पडत आलेला आहे. त्यामुळे माढा लोकसभेची निवडणूक कायमच चर्चेत राहिलेली आहे. यंदा ती भाजपमधील उमेदवाराची स्पर्धा आणि त्यातून मोहिते पाटील यांनी केलेले बंड यामुळे माढ्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं होतं. शेवटी मोहिते पाटील यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून माढ्यातून लोकसभेसाठी शड्डू ठोकला. 2008 मध्ये madha loksabha मतदारसंघ अस्तित्वात आला. या मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला तर सातारा जिल्ह्यातील फलटण, मानखटाव या विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. माढा लोकसभेची पहिली निवडणूक 2009 मध्ये झाली आणि ती देशभर चर्चेत आली, कारण madha loksabha मतदारसंघातून पहिले खासदार म्हणून ज्येष्ठ नेते शरद पवार हे निवडून आले होते. त्यानंतर ते केंद्रात कृषी मंत्री होते. पवारांनी प्रतिनिधित्व केलेला हा madha loksabha मतदारसंघ देशाच्या नकाशावर गेला. माढ्याच्या 2009च्या निवडणुकीसाठी सोलापूरमधून रणजितसिंह मोहिते पाटील, तत्कालीन आमदार प्रतापसिंह मोहिते पाटील हे इच्छुक होते. प्रतापसिंह मोहिते पाटील हे निवडणूक लढवण्यावर ठाम होते. त्यामुळे मोहिते पाटील यांच्यातील वाद मिटवण्यासाठी अखेर शरद पवार यांनाच माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याची विनंती करण्यात आली. त्यानुसार शरद पवार यांनी माढ्यातून लोकसभेची निवडणूक लढवली. त्या निवडणुकीत पवारांच्या विरोधात भाजपकडून सुभाष देशमुख तर महादेव जानकर यांनी राष्ट्रीय समाज पक्षाकडून निवडणूक लढवली. त्या निवडणुकीत शरद पवारांनी 3,14,000 मतांनी बाजी मारली होती. शरद पवार यांनी माढ्यातून निवडणूक लढवल्यामुळे सुप्रिया सुळे यांच्यासाठी सुरक्षित असा बारामती लोकसभा मतदारसंघ रिकामा झाला होता. त्यांनी बारामतीतून लोकसभेची निवडणूक लढवली. त्यावेळी त्या राज्यसभेच्या सदस्या होत्या. त्यांच्या जागेवर रणजितसिंह मोहिते पाटील यांना पवारांनी राज्यसभेवर पाठवलं होतं. पुढील 2014च्या निवडणुकीत विचित्र परिस्थिती निर्माण झाली होती. ज्या पवारांना मोठ्या मताधिक्यानं निवडून दिलं त्याच माढ्यातून माढा आणि शरद पवारांना पाडा अशी घोषणा दिली गेली. त्यानंतर पवारांनी 2014च्या निवडणुकीत माघार घेतली. त्यांच्या जागी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. मात्र त्यावेळीही त्यांचे बंधू प्रतापसिंह मोहिते पाटील हेही उमेदवारीसाठी आग्रही होते. मात्र विजयदादांना उमेदवारी दिल्यानं प्रतापसिंह मोहिते पाटील यांनी बंडखोरी केली होती. विजयसिंह मोहिते पाटील यांच्या विरोधात महायुतीनं त्यावेळी शेतकरी संघटनेचे नेते सदाभाऊ खोत यांना उमेदवारी दिली होती. मोदी लाटेवर स्वार होत सदाभाऊ खोतनी त्यावेळी 4,64,000 मतं घेतली होती. मात्र विजयदादांनी मोदी लाटेतही 25,344 मतांनी विजय मिळवला होता. माढ्यात 2009च्या निवडणुकीतही उमेदवारीसाठी रस्सीखेच झाली होती. मोहिते पाटील हे रणजितसिंह यांच्या उमेदवारीसाठी आग्रही होते. मात्र पक्षांतर्गत विरोधकांकडून रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या उमेदवारीला विरोध करण्यात आला होता. उमेदवारीला होणारा विरोध पाहून पुण्यातील एका बैठकीतून रणजितसिंह मोहिते पाटील हे तडकाफडकी बाहेर पडले होते.
त्यानंतर मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादीतील मुस्काटदाबीला कंटाळून भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला होता. मात्र भाजपनं फलटणचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसकडून तत्कालीन जिल्हा परिषद अध्यक्ष संजय शिंदे यांनी निवडणूक लढवली. मागील निवडणुकीत विद्यमान खासदार असूनही मोहिते पाटील यांनी माढ्यावरील दावा सोडला होता. मात्र यावेळी मोहिते पाटील यांनी माढ्यातून निवडणूक लढवण्याची जोरदार तयारी केली होती. मात्र पुन्हा मोहिते पाटील यांना डावलण्यात आलं. माढ्यातून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा भाजपनं उमेदवारी दिली. त्यामुळे मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करून माढ्यातून निवडणुकीचे रणशिंग फुंकले. एवढ्यावर क्लायमॅक्स होईल तो माढा कसला. महाविकास आघाडीतील शेतकरी कामगार पक्षाचे डॉक्टर अनिकेत देशमुख यांनीही गुरुवारी माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली आणि माढा पुन्हा एकदा चर्चेत आला. पण ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी डॉक्टर देशमुख यांची समजूत घातल्यानंतर त्यांनी निवडणूक लढवण्याची घोषणा मागे घेतली. एकंदरीतच माढ्याचा तिढा हा सगळ्याच निवडणुकीत कुणाचा ना कुणाचा खोडा असतोच. त्यामुळे आता सर्वांचंच लक्ष madha loksabha मतदारसंघातील खासदार कोण होणार याकडेच सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. dhairyasheel mohite patil विरुद्ध रणजितसिंह नाईक निंबाळकर असा तगडा सामना आपल्याला madha loksabha मतदारसंघातून पाहायला मिळणार आहे. तर 30 एप्रिलला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे माळशिरसच्या खुडूस इथं येऊन रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी आपली सभा घेणार आहेत. तर शरद पवार हे देखील 24 आणि 26 तारखेला madha loksabha मतदारसंघात आपल्या सभा गाजवणार आहेत. लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.